कल्याणपूर्व मतदारसंघातील ठाकरे गटाचे उमेदवार धनंजय बोडारे यांच्या कार्यकर्त्यांच्या गाडीवर हल्ला कल्याणपूर्व मतदारसंघातील ठाकरे गटाचे उमेदवार धनंजय बोडारे यांच्या कार्यकर्त्यांच्या गाडीवर हल्ला आणि दगडफेक झाली मध्यरात्री अज्ञात इसमाने हल्ला केला ठाकरे गटाचे उमेदवार बोडारे यांची मुलगी यावेळी उपस्थित होती आणि या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे या घटनेमुळे कल्याणपूर्व मतदारसंघात राजकीय वातावरण तापलेलं आहे उल्हासनगरमधील विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत कल्याणपूर्व मतदारसंघातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार धनंजय बोडारे यांच्या कार्यकर्त्यांच्या गाडीवर मध्यरात्री हल्ला करून दगडफेक करण्यात आली यावेळी बोडारे यांची मुलगी धनंजय बोडारे या गाडीत होत्या रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात येत होता बोडारे यांची मुलगी आणि काही महिला तसेच काही कार्यकर्ते दोन कारमधून कॅम्प क्रमांक चार येथील ओटी सेक्शनमधून जात होते यावेळी काही अज्ञात व्यक्तींनी या कारवर दगडफेक केली या घटनेत के एका गाडीचं नुकसान झालंय रात्री उशिरापर्यंत विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात धनंजय बोडारे पोलीस स्टेशनमध्ये सदरची तक्रार दाखल करण्यासाठी हजर होते रात्री ज्या गाड्या फिरत आहेत त्यातून काय पैसे वाटप आहे अशा प्रकारचं फोन आल्यानंतर आमचे काय कार्यकर्ते माझी मुलगी त्या ठिकाणी गेली धनश्री ते त्या गाड्यांच्या जा मागे जात असताना पंचायत हॉल या ठिकाणी अचानक दहा ते बा पंधरा लोकांनी त्यांच्या गाडीवर घेराव घातला त्यांनी गाडवली त्यांनी आणि मग गाडीवर ते, ते, ते लोखंडी दांडे बॅट स्टिक स्टंप यांनी हल्ला केला तिथून हे गाडी फिरवली आणि तिथून निघाले निघत असताना त्यांनी मागून दगड टाकला ते एक मुलाला थोडासा लागलाच होता जर तिथून वेळीच निघाले असते तर कदाचित त्यांचा जीव सुद्धा गेला असता त्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये देण्यासाठी आला असता फक्त एकच नाव त्यांनी घेतलेले बाकी अमोल सावंत हैदर नाव देऊन सुद्धा पोलिसांनी घेतली नाही दखल इतर जवळपास पंधरा ते आसपास असाच प्रकार या ठिकाणी वारंवार होईल आजच्या रात्रीत काही होऊ शकतं कारण मोकाट सुटलेले सुट सुटलेले गुन्हेगार या ठिकाणी फिरतायत पोलीस सर्वसामान्य लोकांना नोटीस देत आहेत त्यांच्यावर कारवाई आहेत पण गुन्हेगारांना मोकाट सुटत आहेत आज आणि उद्या रात्रीमध्ये या ठिकाणी काही अशा प्रकारचे गुन्हेगार प्रवृत्ती मोकाट सुटल्यामुळे काही होऊ शकतं अशा प्रवृत्तीकडून सर्वसामान्यांना किंवा आमच्या कार्यकर्त्यांना काय धोका झाला त्यांना संपूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासनाची असेल याची नोंद घ्यावी कायद्याचं राज्य राहिले नाही पुन्हा पुन्हा सिद्ध होते बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी कल्याण